हॅलो एव्हरीवन, तर आजचा ब्लॉग माझ्या पतिदेवचा बर्थडेचा.
तर आमचं सेट डेकोरेशन झालंय आता.
ओय, आपण एक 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 फुलं देऊ नंतर सगळं.
केक पण आलेला आहे.
घ्या, मी तुम्हाला एक एक फुल देतो, मामाला देतो. हॅपी बर्थडे करते जाते.
आता फक्त
बर्थडे माझा नाही.
बर्थडे बॉयचं येण्याची देरी आहे फक्त.
ठीक आहे, एक मामाला पप्पाला फुल देतोय.
हे सगळं आम्ही केलंय.
हे घे ना, एक एक फुल देतो सगळेजण हॅपी बर्थडे म्हणतो.
ओ या चिमला आहे यार दीदी.
दे ना कोणती आ हा राहू द्या दोनच.
ये आपके लिए.
ठीक आहे, माझा मामाला देतो एक फुल हॅपी बर्थडे म्हणतो.
हॅपी बर्थडे गुरु. तू ग्लास कोण फोडला? हे पाहिजे, दोनच ग्लास आहे. एक होता तो आता राहू दिला, एक फोडला यांनी.
हे एक देऊन दे कोणाला द्यायचं.
लय बदमाश आमचा गुरु.
गुरु इथं बसलेला टाकून हे टाकून ना टाकून.
गुरु पप्पाला द्यायचं हा. हे तोडू नाही हा.
ओय, हे हे पाकड्या ह्या येताना टाकून देते का अशा पटकन?
दे मला एक, दे त्याला दिलं. हा घे मग.
घे मग.
आम्ही तर पाकळ्या टाकत आहे आता. हो यार नको.
नाही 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 येत, नाही येत, नाही येत. काही नाही.
हे आमची गावनवाली बाई. आता हे आम्ही सगळेजण इथं डेकोरेशन. हे जुळवा पा, जुळवा बहिणी आहे हाय. हे सई, अजून हे आत्याच्या मुली माझ्या, अजून हा बदमाश, अजून हे दीदी ब्युटिफुल क्वीन.
मला ओळखता का तुम्ही?
काय आहे लॉली ना? ऑली ऑली ऑली
लॉली नाही हवा, लॉली म्हणून राहिली, लॉली.
ऑली आहे तो, ऑली. बरं तसं मी पहिले की नाही पाहिलंही नाही, म्हणजे आपली ऑली होय की डॉली होय की पूर्वा होय, मग पाहिले तिचे व्हिडिओ होते.
ऑली मिस. चालेल.
मागच्या वर्षी पण छान बर्थडे सेलिब्रेशन झाले होते, आहे ना?
हे आम्ही इथं फुलं टाकत आहे आता तिथपर्यंत.
हे डबल टेप चिपकू तोपर्यंत तू
हा तुम्ही डबल टेप तिथं आहे, ते थैलत आहे.
पाहिजे पाहिजे मागं गिलास. कोणत्या थैल्यात?
हे बघा एंट्री. आता इकडे सगळे प्रमुख पाहुणे आलेले आहे. आता अजून येत अजून येत आहे. अजून ताट पण आणलाय. हे आहे आमची आई, हे
फॅन बंद कर.
फॅन बंद कर, फॅन बंद कर ना.
बाबा.
दीदी,
ओय कमी पावरा ठेवा नाही आणलाय घरून होते.
ओय आई, आता राखी बंधन ना.
राखी बांधून राहील काय?
हा, पहिले धंदा लागू ते गिलास आले.
कमीच आहे.
माचीस दे ना, माचीस.
हे घ्या, हे घ्या.
झालं काय?
हा थांब ना आई, आजी राखी बांधू राहिली, आजी राखी बांधू राहिली.
हे मम्मीला दे फुल, हे फुल दे.
थीम झाली रेडी. हे काय ऑली ना, ऑली आणि हे सई, हा गुरु, इथे माझी मम्मी, हे काकू, माझी दीदी, अजून
ए इकडे
करू का लाईट बंद?
हे आत्या, आई, बाबा, आप्पा, आजी आणि हे माझी बहीण आणि हे मी.
थांब जा, थांब जा, थांबा म्हणा पप्पाला, थांब म्हणा जा. माचीस दे
आमची फेमस क्वीन आलेली आहे. आता इकडे बा, इकडे बा.
मी.
सगळं माहीतच आहे तरी. Happy birthday
To you. Happy birthday to you. Happy birthday,
reaction.
Happy birthday to you. May the good God bless you. ओ ते मराठीतलं गाणं म्हण ना.
हॅपी बर्थडे.
Happy birthday to you. Happy birthday, dear काका. Happy birthday to बाबू इकडे बा.
कोणी बाबू म्हणते, कोणी सा
नाही बाबू काका म्हणून.
गुरु, अजून फोडशील का ग्लास?
केक ही कसं ते ब्लॅक अँड व्हाईट.
केक आम्ही सांगितलं होती.
काळाच पाहिजे.
काळ्या घालायला लावलं.
काळ्या माणसाला काळं शोभते.
त्याच्यात वेगळं आहे काहीतरी, ते टाकणार आहे. ब्लॅक अँड व्हाईटच आहे. हे पोरीनं थीम बनवली.
शनिवार आहे ना, आता काढच पाहिजे.
असं नाही आहे.
काळ्या माणसाला काळं शोभते. बरोबर नाही का?
हे काही खरं नाही आहे. आता
गुरु, थोडस दूर राहा ना बेटा.
तो थांब ना.
ओ, फॅन लाव ना, फॅन.
फॅन चालू
आहे ना वहिनी?
बरोबर.
त्यांच्या जरा थोडंसं.
फटाका.
तुझ्या तोंडात तुम्ही हॅपी बर्थडे.
त्या कानापाशी. म्हणजे गोरे झाला ना हो दोघी जणी आता. कॉन्फिडन्स आला त्याने काळे कपडे घालायचा आता.
ते जैलेलं कवलं करून मगाशी ते रोड अंधारात.
हो हो. पप्पाला तू काय गिफ्ट देऊन राहिला गुरु? तू गाडी देतो मग.
गाडी.
आतू, आतू.
गुरु, कोणती फॉर्च्युनर की थार?
Happy birthday.
आतू ना.
थोडं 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 थोडं, दहा सेकंद, दहा सेकंद. मेरा पेमेंट बहुत बढ़ाओ. हाँ, पेमेंट की बात बाद में, पहले तरक्की करो.
हम्म.
गुरुले ग्लास नाही चांगले दिसू राहिले आज. हो ना.
आज सगळे का
माझ्यानंच नाही फुटत ते.
हे काही इकडून असं गोल करायला लागते. अरे थांब ना संतू, संतू पोका आहे. थांब ना, आपल्याला तुलाच खा लागते.
दीदी, मी आयता.
थांब ना.
गिलास आले म्हणजे येऊन राहिली. जाऊन द्या, तो पोळाच्या चक्कर मध्ये दिसू राहिला, पोळाच्या चक्कर मध्ये दिसू राहिला तो.
हो तुला तुला दे तुला दे
थांब थांब.
गुरु साइड मेन व्हिडिओ घालायचा मला.
काहीतरी म्हण ना.
Direct direct.
अहा, अशी खाली बसून द्या, खाली बसून द्या.
ती खाली बसून दे ना.
खाली बसून द्या ना.
असं खाली नाही, डब्बे नाव नको घे. चल घे ना.
खाली बसून ते दे आता रिंग घालून.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणा.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन माया गिफ्ट.
अरे वा, हे तुझे गिफ्ट आहे ते.
रिटर्न गिफ्ट भेटलं.
चल.
बाबू टोंगे टेकून. सरक सई.
एक एक करा, एक एक.
तर असा सेलिब्रेट केला आम्ही सारंग सरांचा म्हणजे माझ्या हजबंडचा बर्थडे सेलिब्रेशन. ॲक्च्युली ह्या ज्या मुली आहे पूर्वा, विधी, निधी, छोटी, सई, बिट्टू, राणी, चुटकी, ह्या यांनी सगळं हे सजावट केली होती आणि सगळी आयडिया ज्या पूर्वाच्या, छोटीच्या, विधीच्या होत्या आणि नेहमी त्या करतात आणि खूप खूप मेहनत घेतात आणि खूप छान त्यांनी असं सजवलं होतं, डेकोरेशन केलं होतं आणि खूप छान आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केला आणि खूप डान्स केली आम्ही. तर आता पाहूया याच्यानंतर तुम्हाला डान्स पाहायला मिळणार, पण तुम्हाला गाणं ऐकायला मिळणार नाही कारण कॉपीराईटमुळे. तर मला आजचा हा हे व्लॉग बघा आणि हे त्यांचे डान्सेस बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला व्लॉग, कसा नाही. आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही यांचे डान्स बघा, धिंगाणे बघा.
करा जसं करा करा. हा हा. वा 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 वा. तू समोर ये छोटी गेले.